Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आरोपी दत्तात्रय गाडे युनाट गावातील उसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. ड्रोनच्या माध्यमातून दत्तात्रय गाडेचा शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. त्यानंतर दत्ता गाडे रात्री नातेवाईकांच्या घरी साडे दहा वाजता आला. त्यानंतर तो आल्याची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिली. नातेवाईकांकडून त्याने पाण्याची बाटली घेतली आणि माझी मोठी चूक झाली आहे, मला सरेंडर करायचं असे सांगितल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतर पोलिसांनी या घराचा परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला. डॉग स्क्वॉड ही त्या ठिकाणी आले. पोलिसांना त्याचा बदललेला त्याचा वास डॉग स्क्वॉडला दिला. या त्या आधारे डॉग स्क्वॉडने पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. गाडे नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या कॅनमध्ये लपला होता. त्याच ठिकाणी तो ग्रामस्थांना आढळला. ग्रामस्थांनी तो दत्ता गाडेचा असल्याचं स्पष्ट केलं. तर पोलिसांनी दत्ता गाडेला तात्काळ ताब्यात घेतलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.